कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजवैभव प्रतिष्ठान खेडतर्फे दहीकाला उत्सवाचं यंदाचं 19वं वर्ष मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झालं. यावेळी पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी दहीकाला उत्सवाला उपस्थित राहिलेल्या गोविंदा पथकातील गोविंदांना शुभेच्छा दिल्या. गोविंदा पथकांनी थरांवर थर लावत उत्कंठावर्धक खेळाचं प्रात्यक्षिक यावेळी सादर केले. यावेळी सलामी देत महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राजवैभव प्रतिष्ठान खेडतर्फे दहीहंडी उत्सव बालगोपाळांसह विविध गोविंदा पथकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. या दहीहंडी उत्सवात दोन्ही पथकास विभागून बक्षीस वितरण करण्यात आलं. यामध्ये खेमनाथ गोविंदा पथक सुसेरी खारी यांना रोख रक्कम 25,500 रुपये व आकर्षक सन्मानचिन्ह, तर दापोलीतील हिंदुराज गोविंदा पथक जालगाव या पथकाला रोख रक्कम 25,500 रुपये व मानाची गदा देऊन सन्मानित करण्यात आले.
सातव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. आठव्या मुलाचा वर जाऊन बसण्याच्या प्रयत्नात सुंदररित्या मानवी म्हणून असताना शिड्यांचा वापर करून 1 2 3 4 5 6 सातव्या थराचा मुलगा उठलाय. आठव्या थराचा मुलगा उठलाय.